अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय बोलत असताना काही टेक्निकल अडचणी ज्या एम पी एस सी आणि त्या विभागाला तिथं सोसाव्या लागतात, नाही तर बघाव्या लागतात, ते तिथं सांगितलं. अध्यक्ष महोदय, प्रॉब्लेम काय होतो की परीक्षा आपण घेतो, त्याचे निकाल लावतो, पण त्याची भरती होत नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एक पॉइंटेड प्रश्न आहे. कंबाईंड ग गट ब परीक्षा दोन हजार बावीस मधील पोलीस उपनिरीक्षक पी एस आय यांचा अंतिम निकाल लागूनही, याच्या रिलेटेड आहे, तर यांचा निकाल लागूनही अध्यक्ष महोदय सहाशे तीन पी एस आय उमेदवारांनी नियुक्ती अजून दिली नाही. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न एका विषयाचा असला तरी जसं तिथं प्रॉब्लेम आहे तसा इथंच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे या या सरकारचं लक्ष वेधितो अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून की या पी एस आयचा दोन हजार बावीस पासून जो निकाल लागून सुद्धा त्यांची नियुक्ती झाली नाही, तर सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ही नियुक्ती केली जाईल का? योगायोगाने लक्षवेधी अशा मोक्यावर लागले की आता बजेट आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारला विनंती करतो की मोठी भरती ही या बजेटमध्ये त्या ठिकाणी जाहीर व्हावी. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय कार्यक्षम मंत्री आहेत हे आपण सगळ्यांनी बघितले. त्यांच्या विभागाचा अजून एक विषय आहे की आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून म्हणजे I T हा विषय तिथं असल्यामुळे आपण सरकारच्या मदतीने काही कंपनीला ऑनलाईन आणून, जसं की आपण टाटाच्या टी सी एसला ऑनलाईन आणलं होतं आणि तिथं आपण हजार रुपये प्रत्येक परीक्षेच्या म्हणजे एका प्रत्येक पेपरच्या माध्यमा मागून हजार रुपये घेतले होते. आता ठीक आहे, टी सी एस चांगली कंपनी आहे, सगळं योग्य असलं तरी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे, राजस्थानमध्ये शंभर रुपये घेतले जातात, तर मग आपण शंभर रुपयाला शंभर रुपयापेक्षा सहाशे रुपये घेतले जातात, जेवढ्या परीक्षा द्यायच्या तसे द्या. आपण चांगले अभ्यासू मंत्री असल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून याचा एक विषय आपण कायमस्वरूपी राजस्थान पद्धतीने मार्गी लावणार का? आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, की कंबाईनच्या काही रिक्त पद आहेत, जसं पी एस आयच्या कंबाईनचं हजार जागा करण्यात यावं अशी त्यांची विनंती आहे, S T I S R अशा अनेक भरतीचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्यात तुम्ही लक्ष घालून तिथं मोठ्या प्रमाणात सरकारच्या माध्यमातून भरती केली जाईल का, अशी असा प्रश्न या ठिकाणी मी करतो आपल्याला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी तीन प्रश्न विचारले. त्यातला दुसरा प्रश्न जो